भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने दहा नवीन नियम जारी केलेले आहेत, जे सर्व भारतीय खेळाडूंना पाळणं आता बंधनकारक असणार आहे. बीसीसीआयच्या या दहा नवीन नियमांचं उल्लंघन केल्यावर संबंधित खेळाडूला कठोर शिक्षा सुद्धा होऊ शकते. नियमांचं उल्लंघन केल्यास पगार कपात ते आयपीएल बंदी अशा गोष्टींचा समावेश सुद्धा यामध्ये असणार आहे. नेमके काय आहेत हे नियम, त्याबद्दल जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मध्ये तुमचं स्वागत. ऑस्ट्रेलिया विरुद्ध बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारताचा एक ते तीन असा पराभव झाल्यानंतर बीसीसीआयने आक्रमक पवित्रा घेतला. याच पार्श्वभूमीवर बीसीसीआय कडून नवीन दहा नियम लागू करण्यात आलेले आहेत. संघात शिस्त, एकता आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी हे केलं जात असल्याचं सांगितलं जात आहे. पण असा एक नियम आहे ज्यामुळे खेळाडूंना पगार कपात आणि आयपीएल मधून बंदी अशा शिक्षेला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. बीसीसीआयने स्पष्ट केलंय की आता सर्व खेळाडूंना देशांतर्गत क्रिकेटमध्ये भाग घेणं अनिवार्य असेल. याशिवाय अनेक कडक नियम सुद्धा जारी करण्यात आलेले आहे. जर कोणत्याही खेळाडूने नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला शिक्षा भोगावी लागेल असा इशाराही बोर्डाने दिलेला आहे. एका नवीन नियमात म्हटलंय की जर एखादी गंभीर परिस्थिती किंवा समस्या उद्भवली तर एखादा विशेष खेळाडू मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि मुख्य निवडकर्त्याची परवानगी घेतल्यानंतरच या नियमांबाहेर वागू शकतो. जर असं केलं नाही तर शिस्तभंगाची कारवाई सुद्धा होऊ शकते. बीसीसीआयचं म्हणणं आहे की सर्व खेळाडूंना बोर्डाने आयोजित केलेल्या कोणत्याही स्पर्धेमध्ये खेळणं बंधनकारक असेल, ज्यामध्ये आयपीएलचा सुद्धा समावेश असेल. जर एखादा खेळाडू या नियमांचं उल्लंघन करताना आढळला तर त्याला बोर्डाकडून त्याच्या पगारामध्ये कपात, त्याच्या सामन्यांच्या मानधनामध्ये कपात किंवा आयपीएल बंदी सुद्धा होऊ शकते. तर आता बीसीसीआयचे हे दहा नियम नेमकं कोणकोणते आहेत ते सविस्तर जाणून घेऊयात. जर एखादा खेळाडू पंचेचाळीस दिवस परदेशी दौऱ्यावर राहिला तर त्याची पत्नी आणि अठरा वर्षांपेक्षा कमी वयाची मुलं दोन आठवडे त्याच्यासोबत राहू शकतात. या कालावधीमध्ये बीसीसीआय फक्त त्यांच्या राहण्याचा खर्च उचलेल. मुदत संपल्यानंतर खेळाडू त्याच्या कुटुंबाचा खर्च उचलेल. आता सर्व खेळाडूंना नियोजित सराव सत्राच्या संपूर्ण कालावधीसाठी सराव सत्रामध्ये राहावं लागणार आहे. या नियमानुसार आता कोणताही खेळाडू सराव पूर्ण करून मैदान सोडू शकत नाही. आता सर्व खेळाडूंना परदेशी दौरे आणि देशातील मालिकांमध्ये अतिरिक्त सामान नेण्याची परवानगी नसेल, ज्यामध्ये त्यांना बीसीसीआयने ठरवून दिलेल्या मर्यादेचं पालन करावं लागेल. जर एखाद्या खेळाडूने अतिरिक्त सामान नेलं तर त्याला स्वतःचा खर्च उचलावा लागणार आहे. टीम इंडियाच्या काही खेळाडूंबाबत असं वृत्त आलं होतं की ते त्यांच्या वैयक्तिक स्टाफला सोबत घेऊन जातात. आता बीसीसीआयने यावर पूर्णपणे बंदी घातली आहे, ज्यामध्ये त्यांना वैयक्तिक व्यवस्थापन, आचारी, सहाय्यक आणि वैयक्तिक सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जायला पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. खेळाडूंना आता बँगलोरमधील सेंटर ऑफ एक्सलन्सला स्वतंत्र बॅग पाठवाव्या लागणार आहेत किंवा कोणतीही उपकरणे आणि वैयक्तिक वस्तू पाठवण्यापूर्वी संघ व्यवस्थापनाला कळवावं लागणार आहे. वेगवेगळ्या व्यवस्थेमुळे कोणतेही अतिरिक्त खर्च झाल्यास त्याची जबाबदारी सुद्धा खेळाडूंचीच असणार आहे. आता भारतीय संघाचा कोणताही खेळाडू कोणत्याही मालिकेदरम्यान जाहिरात शूट करू शकणार नाही. बीसीसीआयने आपल्या नवीन नियमामध्ये याबाबत स्पष्ट केलंय, केवळ त्या मालिकेवर किंवा दौऱ्यावर खेळाडूंचं लक्ष केंद्रित करण्यासाठी हा नियम लागू करण्यात आलेला आहे.
खेळाडू संघासोबत फक्त सामने आणि सराव सत्रांसाठी प्रवास करू शकतील, त्यामुळे संघातील एकता प्रभावी ठरणार आहे असा विश्वास बीसीसीआयला आहे. मात्र काही कारणास्तव एखाद्या खेळाडूचे कुटुंब त्यांच्यासोबत प्रवास करणार असेल तर प्रशिक्षक गौतम गंभीर आणि निवडकर्ता अजित आगरकर यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. आता सर्व खेळाडूंना बीसीसीआयच्या अधिकृत छूट आणि कार्यक्रमांमध्ये सहभागी होणं बंधनकारक असणार आहे. बीसीसीआयच्या स्टेक होल्डरशी बांधिलकी राखण्यासाठी आणि खेळाला प्रभावीपणे प्रोत्साहन देण्यासाठी या भागीदारी आवश्यक आहे. कोणत्याही खेळाडूला सामना किंवा मालिका संपल्यानंतर लवकर घरी परतण्याची परवानगी दिली जाणार नाही. त्यांना दौरा संपल्यानंतर परत यावं लागणार आहे. जरी सामना नियोजित वेळेपूर्वी संपला तरीही संघासोबतच राहावं लागणार आहे. एकंदरीत बीसीसीआयने विशेषतः शिस्तीबाबत कठोर नियम लागू केलेले आहेत. बीसीसीआयने टीम इंडियासाठी लागू केलेले हे दहा नियम आता प्रत्येक खेळाडूला पाळणं अनिवार्य असणार आहे. याशिवाय बीसीसीआयने भारतीय संघातील स्टार कल्चर सुद्धा बंद करण्यावर भर दिलेला दिसतोय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.